हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळपास आठ नऊ दिवस झाले असतील व्हिडिओ आपला काही आलाच नाही चॅनलवरती आणि तुमच्या सगळ्यांच्या भरपूर बऱ्याच कमेंट्स येत होत्या की ताई बऱ्या आहात ना, काय झालं इतके दिवस झाले व्हिडिओ का नाही येत. तर खरंच एक दुःखद घटना घडलेली आहे आणि तेच अपडेट करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याचसोबत हे सगळं होण्याच्या अगोदर एक व्हिडिओ मी शूट केला होता जो की गुड न्यूजचा होता, जी तुमच्यासोबत शेअर करायची होती मला आणि ती good news तुमच्यासोबत मी शेअर करणार होते. आणि त्याच रात्री मग ही अशी वाईट बातमी घडली होती. मग त्याच्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा राहून गेला. तर मग तोच व्हिडिओ मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत की कुठली एक म्हणजे good news आहे आणि मग इतके दिवस व्हिडिओ काय येत नव्हते, काय घडलेलं आहे तर ते पण मी क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघा मग आजचा. तर हा जो व्हिडिओ आहे जवळपास आठ ते दहा दिवस अगोदरचा आहे, म्हणजे ज्या दिवशी मला good news तुमच्यासोबत शेअर करायची होती त्या दिवशीचा. आणि मग सगळा व्हिडिओ दिवसभराचा शूट करून झाला होता, फक्त एक लास्टचा टेक राहिला होता घ्यायचा, पण त्याच्या अगोदरच एक bad news कळाली, त्याच्यामुळे तो व्हिडिओ जो आहे तो राहून गेला, जो की मी आज शेअर करते तुमच्यासोबत.
तर आत्ता मला करायचा आहे स्वयंपाक. सायंकाळची वेळ झाली, रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे डाळ बाटी, ती पण रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि काल जो मी ऑर्गनायझरचा व्हिडिओ बनवला होता, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये जे मी किचनचे ऑर्गनायझर घेतले होते तर त्याच्यावरती भरपूर कमेंट आल्या की ताई त्याची लिंक आम्हाला म्हणजे शेअर करा आमच्यासोबत. सो ती लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि जी मी ड्रेस घेतला होता मिंत्रावरून, ब्ल्यू कलरचा म्हणजे जांभळ्या कलरचा होता, सो ती पण लिंक दिलेली आहे त्याची पण, त्या ड्रेसची ती पण तुम्ही चेक करू शकता, तुम्हाला घ्यायचं असेल तर. बऱ्याच जणांचे कमेंट्स आले होते, सो त्याच्यामुळे मी शेअर केले. आणि दुसरं म्हणजे भरपूर जणांचं म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतो ना तर भरपूर अशा कमेंट येतात की एखाद्या वेळेस आम्ही आमच्या भागामध्ये कुठली भाषा असेल किंवा कुठले शब्द असतील, मी जसं बोलते जसं आहे तसंच बोलत असते, पण बऱ्याच जणांच्या बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी कुठल्या गो वस्तूला किंवा कुठल्या पदार्थाला वेगळ्या नावाने बोललं जात असेल. जसं की मी बऱ्याचदा भाजी करते वेळेस म्हणजे आलूची भाजी करत असेल तर आलूच म्हणते, कारण की आमच्या इकडे सगळेजण आलूच म्हणतात, पण बऱ्याच ठिकाणी बटाटा म्हणतात, पण आमच्या इकडं म्हणतात म्हणून आता मी म्हणत असते. पण बऱ्याच जणांना हे असं वाटतं की तुम्ही आलू का म्हणता, तर सवय झालेली आहे म्हणून मी म्हणत असते. ते एक. आणि आणखीन एक कमेंट अशी की चपातीला म्हणजे पोळी का म्हणता तुम्ही, पुरणाच्या पोळीला पोळी म्हणतात. म्हणजे आमच्या इकडे पण साध्या चपातीला चपाती म्हणतात आणि पुरणाच्या पोळीला पोळी म्हणतात. पण काही जणांचे एक एखाद्या वेळेस व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये मिस्टेक होते, तर त्या दिवशी मी साध्या चपातीला पोळी म्हणले होते, तर त्याच्यावरती पण कमेंट आली होती. सो होतात अशा छोट्या छोट्या गोष्टी. तर काय आहे ती good news, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. आणि त्याच्यानंतर आणखीन एक मी ऑर्गनायझर मागवलेला आहे जे की कपड्यांसाठी आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी. सो चला व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
पाच नाही, एक घरी सापडून गेली म्हणून तुम्हाला पाचच देते.
मी घरीच सापडायला एक.
कुठं आली ग हिंडायला, कुठं आली ग हिंडायला, कुठं आली ग हिंडायला? मग कॅमेऱ्यामध्ये दाखवू आपण. बाळा आले छोटंसं आमच्या इथं, छोटं छोटं बाळ आले धनु आत्याचं. तुला घेतात ना मग बाळा, तुला घेतात ना मग बाळा. तर त्या दिवशी ना मी दालबाटी बनवली होती, तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर इथे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे दोन कप आणि बेसन घ्यायचं आहे आपल्याला चौथा कप, ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्या कपाने. रवा घ्यायचा आहे अर्धा कप. रवा टाकल्यामुळे बाटी जी आहे थोडीशी खस्ता होते, चिकट होत नाही. फक्त गव्हाचं पीठच टाकलं तर बाटी चिकट होते, त्याच्यामुळे रवा टाकायलाच पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी काय करतात, बाटीचं जे पीठ आहे स्पेशल दळून आणतात थोडंसं जाडसर असं, म्हणजे ज्या भागामध्ये जास्त बाटी खाल्ली जाते तिकडे. तर सगळं पीठ जे आहे ते चाळून घेतलंय, याच्यामध्ये ओवा टाकला मी क्रश करून, मीठ टाकलं थोडंसं चवीनुसार आणि खायचा सोडा टाकला एक पिंच. आणि तेलाची जी उबळी असते त्या उबळीने एक उबळी किंवा दीड उबळी तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं पीठ मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी करून याचा गच्च असा उंडा चुरून घ्यायचा आपल्याला, जसा आपण पुरीसाठी उंडा चुरतो तसा. तर घट्ट असा उंडा मी चुरून घेतलाय. या उंड्यामध्ये चार बाट्या म्हणजे बाट्या जास्त होतील पण याचे चार भाग मी करून घेणार आहे असे गोल गोल. आणि आता हे आपल्याला पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. तर चारही मी असे गोल गोल करून घेतलेले आहेत. तर बाट्या ज्या आहेत तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण की आता पाण्यात टाकल्याच्या नंतर हे जास्त डबल याची साईज होते, फुगतात हे. तर पाणी मी कढईमध्ये ठेवले, थोडंसं तेल टाकले चिकटू नयेत म्हणून एकमेकाला. पाणी उकळी आलं की ह्या बाट्या ज्या आहेत त्या आपल्याला कढईमध्ये टाकून द्यायच्यात आणि झाकून ठेवायचं आपल्याला याला पंधरा ते वीस मिनिट. जोपर्यंत बाटी वरी येत नाही पाण्याच्या तरंगून तोपर्यंत आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता बाट्या ज्या आहेत ते पाण्यातून मी बाहेर काढल्यात, थंड झाल्या की कट करून घेतल्या. तुम्ही बघू शकता आतमधून एकदम छान अशा फुगलेल्या आहेत. तर आता बाटी आपल्याला तळून घ्यायची, तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळू शकता. मी इथे तुपात तळत आहे कारण की टेस्ट आणखीन छान येते तुपामुळे बाटीची. सो तूप गरम झालं की बाटी जी आहे आता मी छान मंद आचेवर तळून घेणार आहे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. छान खरपूस असा याला सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे. जितकं छान तळाल तुम्ही तितकी छान बाटी लागते. आता दाल बाटीसुद्धा करण्याचे प्रकार वेगळे आहेत आणि नावसुद्धा वेगवेगळे आहेत, जसे की बाफला बाटी, दाल बाटी असे वेगवेगळे नाव. कमेंट तुम्ही करताल म्हणून मी क्लिअर करते. तर बाट्या सगळ्या तळून झाल्यात आणि आता वरणाला फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता, जसं तुम्ही रोजचं देतात तसं. फक्त इथे मी तेलाच्या ऐवजी तूप टाकले फोडणीला. तर चला, बऱ्याच जणांना पडलेले प्रश्न होते की इतके दिवस व्हिडिओ काय येत नव्हते, ती गोष्ट क्लिअर करते. तर झालं असं होतं, एकतर मला ही गोष्ट काही शेअर करायची नव्हती, पण शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते, कारण की बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत सारख्याच की तुमची काळजी वाटते ताई आम्हाला काय झालं होतं म्हणून, आणि इतके दिवस व्हिडिओ काय येत नव्हते, तुम्ही बऱ्या तर आहात ना, असे भरपूर कमेंट्स येतात. किंवा मग तुम्ही अपडेट तरी देत जा एखादी पोस्ट टाकून की आज व्हिडिओ येणार नाही किंवा इतके दिवस व्हिडिओ येणार नाहीत असं. सो त्याच्यामुळेच मी आज थोडंसं हे अपडेट देते, तुम्हाला क्लिअर करते की काय झालं होतं म्हणून. तर माझा चुलत भाऊ जे आहे त्याला हार्ट अटॅक आला होता आणि त्यामध्येच तो गेला.
सो त्याच्यामुळे जो आहे तो व्हिडिओला इतके दिवस पॉज आलेला होता, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ टाकत नव्हते. म्हणजे सगळ्यांसाठीच तो इतका मोठा धक्का होता की कोणाला वाटलंच नाही की असं होईल त्याच्यासोबत म्हणून. इतका स्ट्रॉंग होता तो की त्याचं कधी काही दुखलं नाही, काहीच नाही. अचानकच तो म्हणजे असं फोनवर बोलता बोलताच त्याला तसं झालं. वय पण त्याचं खूप जास्त कमी होतं, बत्तीस वर्ष, लग्न झालं होतं त्याचं आणि मुलं पण आहेत त्याला दोन, एक मुलगा आणि मुलगी. तर हेच होतं ते कारण ज्याच्यामुळे इतके दिवस व्हिडिओ जे आहेत ते येत नव्हते.
तर मस्त अशी डाळ बाटी करून झाली आता. आता जेवण करायचंय आणि पाऊस पण यायलाय. काय म्हणली, जेवायचं ना?
काय केलं काय केलं म्हणजे जेवायला काय आहे जेवायला?
तुला माहिती ना डाळ बाटी केली नाही? आवडते ना तुला? आवडते ना? कशी झाली होती?
छान झाली होती.
छान झाली ती? पुढच्या वेळेस तू एकदा कर. तर आनंदाची बातमी, good news तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे आपल्या चॅनलचं silver play button आलेलं आहे. हे बघा, जे की हे चॅनलचं बटन येऊन, silver play button येऊन जवळपास आठ ते दहा दिवस होऊन गेलेत. म्हणजे हे सगळं व्हायच्या अगोदरच हे बटन आलेलं होतं. व्हिडिओ करूत करूत त्याच्या म्हणण्यामध्ये हे सगळं झालं आणि मग व्हिडिओ जे काय आहे ते झालेच नाही पुढे. सो त्याच्यामुळे हा व्हिडिओ पण शेअर करायचा राहून गेला. मी अगोदरच सगळं शूट केलेलं होतं, फक्त एवढीच क्लिप ॲड करायची राहिली होती त्या व्हिडिओमध्ये. सो त्याच्यामुळे मी आत्ता करते. आणि ओपन आम्ही तेव्हाच करून बघितलं हे बटन, कारण की लेकरं आणि सगळेच जण म्हणजे बघण्यासाठी एक्सायटेड होते, खूप जास्त खुश होते मी तर हे बटन आलं त्या दिवशी. आणि आता म्हणजे सगळ्यांचे इतके दिवस म्हणजे कधीच silver play button बघितलेलं नव्हतं, म्हणजे व्हिडिओमध्ये दुसऱ्यांचे असे मोबाईलमध्ये बघितलेले. आता स्वतःच्या हातामध्ये स्वतःचं silver play button स्वतःच्या चॅनलचं इतकं छान वाटतंय ना, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. खूप जास्त खुश आहे मी. तुमच्या सगळ्यांचे इतका छान सपोर्ट भेटतो, इतकं छान सगळेजण प्रेम करतात माझ्याविषयी. म्हणजे मी जर व्हिडिओ टाकत नव्हते तर सगळ्यांच्या भरपूर कमेंट होत होत्या की ताई व्हिडिओ का टाकत नाही, सगळ्यांची काळजी दिसून येत होती. सो सगळ्यांचं मनापासून परत एकदा धन्यवाद करते मी, तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झाले इतक्या लवकर. हे बघा दाखवते, ओपन करते मी. आम्ही अगोदरच ओपन करून बघितलं होतं. एक त्यांचं एक छोटंसं लेटर आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं चॅनलचं बटन, ढॅन हे बघा, खूप छान वाटतंय. So thank you thank you so much तुमच्या सगळ्यांना परत एकदा. तुम्ही इतका छान सपोर्ट करताय म्हणूनच एवढं सगळं शक्य झालंय. असा छान सपोर्ट मला करत राहा आणि मी पण छान छान व्हिडिओ शेअर करण्याचा तुमच्यासोबत प्रयत्न करेन. सो हीच होती ती good news जी की मला आठ ते दहा दिवसाच्या वरी होऊन गेले शेअर करायची तुम तुमच्यासोबत. सो आता त्याचा वेळ भेटला होता. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.